जयगुरु. हे खरं मी सतनाम गोशाळा आपली अहमदनगरच्या ठिकाणी आहे. गोमातेला एकतर त्यांचं नशीब चांगलं म्हणावं लागेल किंवा शेतकऱ्यांचं नशीब खराब म्हणावं लागेल किंवा प्रक्रियेच्या सुविधाचा अभाव म्हणावा लागेल. खरं तर या ठिकाणी 2 रुपयाला एक जुडी कोथिंबीरीची किंवा शेपूची आणि 5 रुपये किलोचं या ठिकाणी काकडी हे गाईला खाऊ घालतायत. आता हे परिस्थिती का निर्माण झाली, याच्यावरती काय उपाय आहे, याच्यावरती खरं तर अत्यंत सगळ्याच जबाबदार व्यक्तींनी चिंतन, मनन आणि उपाययोजना करायची विचार आहे. खरं तर हे ड्राय करून ज्यावेळेस असं त्याला काय म्हणता येईल, आपल्याला भाव ढासळतात, भाव कमी होतात, तर याचं ड्राय करून, पावडर करून, पॅकिंग करून आपण एक्सपोर्ट करण्याचं याच्यात प्लॅनिंग केलं पाहिजे. याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं पावडर करून जर एक्सपोर्ट केलं तर निश्चितपणे याचा फायदा होऊ शकतो. जय गुरु. हे बघा, ही पण 5 रुपये किलोची काकडी आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना नेमकं किती मिळतं असेल? खरं तर शेतकरी बांधवांना पण आमची विनंती आहे की तुम्ही आता गाई सांभाळा. देशी गाई विशेषतः एक एक दोन दोन गाई तरी सांभाळल्या पाहिजे. आणि देशी गाईचं जे काय पंचगव्य आहे, शेण आहे, गोमूत्र आहे, याच्यापासून आपल्याला आता शेतीला कमी खर्चाचे आणि विषमुक्त शेती आपण करायची गरज पडलेली आहे. आपण महागडी कीटकनाशकं आणि खतं वापरून अशा पद्धती उत्पादनामध्ये वाढ करतो आणि नंतर मात्र ही 5 रुपये आणि 2 रुपये, 5 रुपये किलोची काकडी आणि 2 रुपयाची कोथिंबीरची जुडी आपल्याला विकायची वेळ येते. हे अत्यंत चुकीचं प्लॅनिंग आहे मला असं वाटतं. याच्यावरती जे जे जबाबदार आहेत, जे जे याच्यामध्ये डिसिजन मेकर आहेत, त्यांनी अत्यंत अजून सक्रिय होण्याची गरज आहे. जय गुरु.